Shri तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये हळदी कुंकवाला जसं दैनंदिन पूजेमध्ये महत्त्व असतं, तसंच महत्त्व अंगाऱ्यालाही आपण या तुळजाभवानी मंदिरामध्ये देतो. तुळजाभवानी मंदिरामध्ये जो अंगारा आहे तो अंगारा ज्यावेळेस आपल्या मंदिरामध्ये होमामध्ये यज्ञकुंड पेटवला जातो त्यावेळेस मंदिरामध्ये ज्या वर्षभर अर्पण झालेल्या माळपरडी असतात त्या माळपरडी तिथं अर्पण झालेल्या असतात, ते त्यांचं विसर्जन त्या यज्ञकुंडामध्ये केलं जातं. त्या व्यतिरिक्त देवीच्या सीमोल्लंघन सोहळ्यासाठी नगरवरनं जी पालखी येते व देवीच्या निद्रा काळामध्ये म्हणजे नवरात्र संपल्याच्या नंतर ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत जो लाकडी पलंग देवीच्या निद्रेसाठी वापरला जातो त्या लाकडी पलंगाचंही विसर्जन यज्ञकुंडामध्ये केलं जातं. अशा ह्या सर्व देवीच्या सानिध्यातील गोष्टींच्या विसर्जनाच्या आहुतीमुळे त्या अंगाऱ्याचं महत्त्व हे खूपच अनन्यसाधारण आहे. अशा ह्या देवीच्या अंगाऱ्याचं जी शक्ती आहे त्या शक्तीचा आपण विचार पण नाही करू शकत. देवीच्या दैनंदिन धार्मिक विधीमध्ये जो कोणी पुजारी पूजेला जात असतो, देवीचे दोन धार्मिक विधी हे केले जातात, धार्मिक विधी केले जातात. त्यामध्ये सकाळ आणि संध्याकाळ असे दोन वेळा देवीच्या अभिषेक पूजा केले जातात. अभिषेक पूजेमध्ये जे पुजारी पूजेला पाळी जे ज्या पुजाऱ्यांची पाळी आहे त्या दिवशी, म्हणजे जे त्या दिवशी पूजेला जाणार आहेत ते मंदिरामध्ये येतात. देवीच्या अलंकारगृहामध्ये देवीचा कोरडा अंगारा ठेवलेला असतो. तो कोरडा अंगारा तो स्वतःच्या डाव्या हातावरती घेऊन उजव्या हाताने त्यामध्ये पाणी घालून तो ओला करतात व त्यानंतर स्वतःच्या डोक्यावरती तो अंगारा लावला जातो. कपाळावरती, हृदयाजवळ, नाभीजवळ, पाठीजवळ, सर्व बाहूंवरती असा हा अंगारा लावून त्यानंतरच धार्मिक विधी केले जातात देवीचे जे काही असतील ते. असा हा अंगारा स्वतःच्या अंगावरती लावल्याच्या नंतर स्वतःच्या मनाची व देहाची शुद्धी होते, अशी पूर्वपरा रूढी परंपरा या मंदिरामध्ये जपलेली आहे आतापर्यंत.
हा मुलगा.